स्त्रीशिवाय घराला नाही कशाचा अर्थ. डॅश डॅश रावांचे कष्ट मी जाऊ देणार नाही व्यर्थ. रंग हे नव्हे, गंध हे नव्हे. डॅश डॅश रावांची साथ मला सात जन्मी हवे. बेसुरी मी, तू सूर माझा. डॅश डॅश तू आहेस माझ्या दिलाचा राजा. शरीराला हवा, हवेतील श्वास. डॅश डॅश रावांना बघताच माझा बसला त्यांवर विश्वास. लग्न म्हणजे आहे एक संसारातील पूल. डॅश डॅश रावांनी दिली जबाबदारी आता घर आणि चूल. काय असे पुण्य केले मी, मलाच नाही ठाऊक. डॅश डॅश रावांचे माझ्यावरचे प्रेम पाहून सर्वजण झाले भावूक. तूच चंद्र, सूर्य, तारे, तूच तेच गंधवारे. डॅश डॅश रावांचे नाव घेते, ऐका हो सारे. तू आहेस माझा श्वास आणि माझ्या हृदयाचे ठोके. डॅश डॅश रावांचे नाव घेते, पाहुणे मंडळी आहेत ना सर्व ओके. सोहळे होतात ऋतूंचे सर्व त्यांच्या तऱ्हेने. डॅश डॅश रावांसोबत लग्न झाले दोन्ही कुटुंबाच्या म्हणण्याप्रमाणे. तुझ्यामुळे माझ्या हृदयाला मिळते शांती. डॅश डॅश रावांमुळे माझ्या आयुष्यात आली क्रांती. शब्दही न बोलता साथ घातली कुणी. डॅश डॅश राव आहेत माझ्या दिलाचे धनी. समोर येताच तुमचा चेहरा बघून काळजाचा चुकतो ठोका. डॅश डॅश रावांचे सर्वांसमोर नाव घेण्याचा भेटला आज मोका.